महापालिकेतील काही आशा वर्कर्स आणि खासगी रुग्णालयांमधील आर्थिक साठेलोठे उघड झाल्यानंतर गेल्या चार दिवसापासून श्रेयश हॉस्पिटलची तपासणी सुरू होती अखेर शुक्रवारी महापालिकेने डॉक्टर सुमित सुरवसे यांच्या परवाना तात्पुरत्या स्वरूपात रद्द करून हॉस्पिटल हे तात्पुरत्या स्वरूपात बंद केले आहे कारवाईच्या वेळी दोन रुग्ण हॉस्पिटल होते तर डॉक्टर मात्र वकिलाकडे गेले होते महापालिका प्रसुती ग्रहाकडील रुग्ण खासगी रुग्णालयात प्रसुतीसाठी पाठविणे महापालिकेत प्रसुती होणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांकडून पैशाची मागणी करणे पैसे न देणाऱ्या रुग्णांना सिव्हिल हॉस्पिटल कडे पाठविणे अधिकृत आशा वर्कर्स करत होते तपासणी दरम्यान हॉस्पिटल मध्ये सीझर सोनोग्राफी याचे तब्बल अठरा रजिस्टर जप्त करण्यात आले त्यात अनेक गंभीर तुटी समोर आल्या रुग्णांच्या संमती पत्रावर नावे नव्हती ना पत्ते अपूर्ण होते आणि महत्वाच्या म्हणजे महापालिकेच्या आशा वर्कर्स ची नावे या रजिस्टर मध्ये आढळून आले चुकीचे काम करणाऱ्या डॉक्टरांनी रुग्णांची ओळख पटू नये याची पुरेपूर दक्षता घेत असल्याच्या रजिस्टर वरून दिसून आले या प्रकरणात अठरा आशा वर्कर्स आणि एक मेट्रोवर कारवाईचा बळगा उचलण्यात येणार आहे हॉस्पिटल मध्ये रुग्णांची फसवणूक नियमाची पायमल्ली आणि महापालिकेच्या कर्मचारी आणि खासगी रुग्णालयात आर्थिक देवाण घेवाण हे सगळं उघड होताच महापालिकेने हा मोठा निर्णय घेतला मी डॉक्टर राखी सुहास माने आरोग्य अधिकारी मनपा सोलापूर जे आपल्याकडे परवा न्यूज आलेले आहे किंवा आपल्याला जे हाती लागलेले शेस हॉस्पिटल नर्सिंग बद्दल कि अशाताईंना आमिष दाखवून आमच्या मनपा महानगरपालिकेतील प्रसुतीगृहातून पेशंट इकडे कट प्रॅक्टिस या नावाखाली आम्ही दाखवून त्यांना श्रेयस नर्सिंग होम मध्ये जे आणत होते आशा वर्कर्स त्या विषयाची सखोल चौकशी केली श्रेयस नर्सिंग होम मध्ये आम्ही जे पण रजिस्टर्स घेतले आहे त्याची सखोल तपासणी केली आहे आणि एक्सपर्ट ओपिनियन पण घेतलेलं आहे कायदेतज्ञाचे पण एक्सपर्ट ओपिनियन घेतलं आहे ऍक्च्युली डॉक्टर सुमित सुरस हे जी जी प्रॅक्टिस करत होते ती सर्व अनिथिकल प्रॅक्टिस होती शासकीय सेवेत असणाऱ्या आशा वर्करला पैशाची आम्ही दाखवून त्यांनी पेशले आपल्याकडे आणण्यासाठी त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि त्यामुळे बरेचशा आशा वर्कर ह्या वर्करला बळीत पडले आहे त्याअंतर्गत आम्ही चौकशी करून त्यांना चार तीन दिवसापूर्वी नोटीस दिली होती त्याच्या नोटीसाच्या ते उत्तरात त्यांनी आम्हाला आणखी कालावधी मागवला आहे परंतु ही बाब एवढी गंभीर आहे आणि आमच्या महाराष्ट्र शासनाने त्याची चांगली चौकशी करण्याचे आम्हाला आदेश दिले आहे त्या चौकशी अंती आम्ही आज त्यांना फोन करून सकाळी बोलवले होते परंतु ते आजही हॉस्पिटलमध्ये उपस्थित नाहीये म्हणजे एकंदरीत त्यांना ह्या गोष्टीचे गांभीर्य दिसून येत नाहीये त्यामुळे आमची टीम घेऊन आम्ही त्यांना चार वाजेपण येण्याचे आवाहन केले होते परंतु आताही ते उपस्थित नाहीये तर आमच्या नियमानुसार जे कलम सातची त्यांनी नर्सिंग होम महाराष्ट्र बॉम्बे नर्सिंग ऍक्टच्या खाली ज्या पण त्रुटी आढळल्या आहेत त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्या हॉस्पिटल आता तात्पुरत्या स्वरूपात सील करत आहोत आणि त्यांना बजावले आहे की तुम्ही जर ह्याचा खुलासा आम्हाला दिला नाही परत तर कायमस्वरूपी आम्ही त्यांचं हॉस्पिटल सील करणार आहोत जेणेकरून भविष्यात अशा घटना घडू नये की जे आशा वर्कर असो किंवा आरोग्य विभागातील कुठलाही स्टाफ असो अशा आमच्या बळी पडून गोरगरिब्याची जनता जनतेच्या जनता जी आहे त्याची आर्थिक नुकसान त्यांना होत आहे शिवाय आर्थिक नुकसान होऊनही त्यांना गव्हर्नमेंटचा लाभ मिळत नाही महाराष्ट्र शासन जो त्यांना लाभ देतो गरोदर मातांना प्रसूतीच्या दरम्यान देतो नंतर पण त्यांना जो लाभ देतो त्या लाभापासून माझ्या गरोदर माता वंचित राहतात भविष्यात अशी घटना कुठेही महाराष्ट्रात घडू नये यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी मला संपूर्ण आरोग्य विभाग तसेच आमचे जे वरिष्ठ आहेत त्यांनी पण सहकार्य केले आहे धन्यवाद हॉस्पिटल केलं आहे पण आम्ही ते तात्पुरत्या स्वरूपात केले आहे रुग्ण पर्याय एक सीझरचं पेशंट आहे आणि कुटुंब नियोजनचं केलेलं आहे त्यांचे जे ओटी मध्ये औषध उपचाराची पूर्ण ओटीची जी आहे <coughs> <थे> <coughs> औषधाची लिस्ट ती आहे अव्हेलेबल वरती आणि त्यांना पर्याय अवस्था तिकडून जाण्याची आहे जा त्या डिस्चार्ज झाल्यानंतर नोटीस दिली येस येस अशा वरती जे आपण त्यांना आम्ही अवधी चोवीस तासाचा दिला आहे आज त्यांना नोटीस दिली आहे त्यांचं उत्तर आम्हाला उद्यापर्यंत मिळेल त्यानंतर त्यांच्यावरती काय कारवाई करतील हे आयुक्त सर ठरवणार आहे पुढची कारवाई काय कारवाई हे डॉक्टरांनी जर उत्तर दिले नाही तर त्याचा अर्थ तुम्हालाही कळेल की ते ह्याबद्दल गांभीर्याने त्याचा विचार केलेला नाहीये त्यांचं पर्मनंट गॅम्ब लायसन कॅन्सल करणार आहोत आणि हॉस्पिटल सील करणार आहोत आहेत का सोलापूर त्यांनी सांगितलं मी आउट ऑफ सोलापूर आहे तसं तर बोलता येणार नाही त्यांनी काहीतरी सांगितलं कोणीतरी मय झालेलं आहे त्यामुळे परंतु एक तासात येतो असे बरा तीन चार तास झाले ती तसंच मदत एक तास पोहोचतो अशा वर्कर्सला चोवीस तासाचा खुलासा मागितला पण दोषी कडून खुलासा हा कोणी कसा ओळखणार त्याच्या त्याच्यासाठी पुरावे आपल्याकडे आहे नाही दोषी असतील त्यांचा त्याचा पुरावा माझ्या आमच्याकडे ठोस पुरावा आहे ना त्यामुळे तो खुलासा त्यांनी काही दिला तर आमच्याकडे पुरावा असल्यामुळे आम्ही तो ग्राह्य धरणार नाही प्रथम दर्शनी झाली ओके यू